प्रारंभ कला अकॅडमी ठाणे यांच्या वतीने महिला महोत्सव दोन हजार पंचवीस अर्थातच आम्ही साऱ्याजणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यंदाचे हे तेरावे वर्ष असून आयोजिका अरुंधती भालेराव यांनी या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. महिलांमधील कलागुणांना वाव मिळावा या मुख्य उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला जातो. गेल्या तेवीस वर्षापासून सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत ही संस्था आहे. वर्षभर विविध प्रकारचे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम देखील राबवले जातात. तर महिलांकरिता खुल्या गटातील विविध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेल्या आहेत. येत्या पाच नोव्हेंबर रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये महिलांकरिता नृत्य, चारोळी, उखाणे, सुविचार आणि फॅशन शो यांसारख्या विविध स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर आठ नोव्हेंबर रोजी या सांस्कृतिक कार्यक्रमाचं बक्षीस वितरण सोहळा घोडबंदर रोड आडमॉल येथे होणार आहे. तर या कार्यक्रमास राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या राष्ट्रीय भारूडकार चंदाताई तिवाडी यावेळी लोककला सादर करणार आहेत. तर कार्यक्रमाअंतर्गत समीर वानखेडे आणि अभिनेत्री क्रांती रेडकर यांची विशेष मुलाखत डॉक्टर अरुंधती भालेराव या घेणार आहेत. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण असणार आहे. कार्यक्रमात क्षेत्रात वैद्यकीय क्षेत्रातून सुप्रसिद्ध cardiologist doctor Vijay Surase, doctor Pallavi Suravase, शैक्षणिक क्षेत्रातील विनय राऊत आणि त्यांच्या पत्नी, त्याचबरोबर कलाक्षेत्रातील रवी नवले आणि निशा नवले, तर संगीत क्षेत्रातील प्रशांत काळुंद्रेकर आणि मेघना काळुंद्रेकर यांचा देखील प्रारंभ कला अकादमीच्या वतीने विशेष सत्कार करण्यात येणार आहे.
नमस्कार. प्रारंभ कला अकॅडमी ठाण्याच्या वतीने मी डॉक्टर अरुंधती भालेराव महिला महोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष तेरावे या निमित्तानं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्याबरोबर आहेत माझ्या संस्थेच्या विश्वस्त मनीषा आचार्य, कीर्ती केरकर, आमची वैशाली पराड, आमच्या स्नेहलताई पुरंदरे, मनीषा शितूत मॅडम आणि अलका आडगावकर. आमच्या वैशाली कुलकर्णी आज काही कारणास्तव इथे उपस्थित राहू शकलेल्या नाहीत, त्या इथे आहे असं मी समजते. प्रारंभ कला अकॅडमीचा आपल्याला कल्पना आहे, हा तेरावा महिला महोत्सव आहे. याच्या सगळ्या स्पर्धा, नऊ स्पर्धा आहेत, ज्या पाच नोव्हेंबरला सकाळी आठ ते रात्री नऊ या वेळेत घाणेकर लघु नाट्यगृहामध्ये दिवसभर महिलांसाठी संपन्न होत आहेत. त्यामध्ये गीतगायन, समूह नृत्य आणि सोलो डान्स याला दोन गट आहेत, अठरा ते पस्तीस आणि पस्तीस ते ऑनवर्ड्स. त्याचप्रमाणे उखाणे स्पर्धा, चारोळी स्पर्धा, सुविचार स्पर्धा, मंगळागौर स्पर्धा, समूह भजन स्पर्धा आणि फॅशन शो स्पर्धा, इतक्या स्पर्धांचं महिलांसाठी आयोजन केलेलं आहे आणि चारशे साडेचारशेच्या वर महिलांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. प्रारंभची ही परंपरा आहे गेल्या तेरा वर्षांची. संस्थेच्या तेवीस वर्षातल्या कार्यकाळामध्ये महिला महोत्सव हा उपक्रम प्रारंभचे जे सामाजिक उपक्रम आहेत त्याच्या आर्थिक उभारणीसाठी म्हणून हा महिला महोत्सव घेतला जातो. या महिला महोत्सवात Pitambari, Union Bank of India, T J S B, आयलिफ Ritz banquet हॉलची venue partnership, त्याचप्रमाणे भूमी वर्ल्ड आणि रोटरी, पी म्हैसकर फाउंडेशन आणि रोटरी, District three one four two हे आमचे डिजिटल मीडिया पार्टनर आहेत. अशा ह्या सगळ्यांमुळे हा महोत्सव संपन्न होणार आहे. आठ नोव्हेंबरला आमचा जो महोत्सव आहे त्या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त महिला आणि पुरुषांनी, पुरुष बघण्यासाठी आणि महिला तर सहभागी आहेतच, हा कार्यक्रम विनामूल्य आहे, सगळ्यांसाठी ओपन आहे आणि आठ नोव्हेंबरला साडेतीन ते साडेआठ या वेळेत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यावेळेला प्रसिद्ध भारुडकार, राष्ट्रीय भारुडकार चंदाताई तिवाडी आपल्या संचासह भारूड सादर करणार आहेत, ज्यातून लोकजागरणाचं का लोकजागृतीचं काम त्या करत असतात. त्याचप्रमाणे कडक नवरा धडक बायको, आपल्याला कल्पना आहे, I R S Sameer Wankhede आणि अभिनेत्री क्रांती रेडकर यांची मुलाखत मी अरुंधती भालेराव घेणार आहे. त्याचबरोबर अनेक संचांचे मंगळागौरीचे खेळ, समूह नृत्याचे खेळ, सोलो डान्स, ग्रुप डान्स असं सगळं या निमित्ताने संपन्न होणार आहे. कार्यक्रमामध्ये चार विविध क्षेत्रातल्या महत्वाच्या व्यक्तींचा यावेळेला सन्मान होणार आहे. त्याच्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रासाठी ज्युपिटर हॉस्पिटलचे डॉक्टर विजय सुरासे आणि त्यांच्या के एम हॉस्पिटलच्या सुविद्य पत्नी डॉक्टर पल्लवी सुरासे यांना आरोग्य क्षेत्रासाठी सन्मानित करण्यात येणार आहे. डॉक्टर अनघा राऊत, डॉक्टर विनय राऊत शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करतायत विक्रोळी आणि परिसरात, त्यांना शिक्षण क्षेत्रासाठी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे गायक प्रशांत काळुंद्रीकर आणि मेघना काळुंद्रीकर यांना कला क्षेत्रासाठी सन्मानित करण्यात येणार आहे. आणि शिवरंजनी एंटरटेनमेंटच्या माध्यमातून सातत्याने वेगवेगळ्या संकल्पना राबवणारे रवी नवले आणि निशा नवले यांना संस्था क्षेत्रासाठीचा, कला संस्था क्षेत्रासाठीचा सन्मान यावर्षी दिला जाणार आहे. त्यानंतर बक्षीस वितरण सोहळा जो आहे त्याला अनेक मान्यवर आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, प्रसिद्ध समाजसेविका रेणुताई गावस्कर, दशमी प्रोडक्शन्सच्या, दशमी क्रिएशन्सच्या चित्रपट निर्मात्या अपर्णा पाडगावकर, कोकण विभागाचे आय जी माननीय I P S Sanjay Darade साहेब, त्याचप्रमाणे पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, भूमी वर्ल्डचे नानजीभाई पटेल, प्रकाश पटेल, त्याचप्रमाणे आयलिफ बँक्वेट रीट्सचे प्रतीश आंबेकर आणि इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड आणि आत्मसन्मानचे डॉक्टर सचिन पैठणकर आणि ऑफकोर्स आमच्याबरोबर सातत्याने गेली तेरा वर्ष असणाऱ्या I R B आणि म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर ही सगळी मंडळी कार्यक्रमाला आहेत.